महाराष्ट्राचा विकास आणि देशाचा विकास हाच अजेंडा आहे.
नीती आयोगामध्ये महत्वाचे
हा,
तुम्ही या बाजूला या, मी तुम्हाला सांगतो कसा हात टाकायचा. हा, असा हात टाका, असा ठेवा खाली.
तिथे बैठकीमध्ये महाराष्ट्राने केलेले प्रकल्प, महाराष्ट्राने घेतलेले ऐतिहासिक निर्णय आणि त्याचबरोबर भविष्यात जे आपण हाती घेतलेले प्रकल्प आणि जे काही फाईव्ह ट्रिलियन डॉलरचं आदरणीय प्रधानमंत्रींचं जे स्वप्न आहे त्याला पूरक असं वन ट्रिलियन डॉलर महाराष्ट्राचा गोल अचीव करण्यासाठी जे प्रकल्प आम्ही सुरू केले त्याची देखील चर्चा यामध्ये होईल.
हा बस.
एकंदरीत विक विकसित भारत दोन हजार सत्तेचाळीस यावर चर्चा होईल.
पाया- पायाभूत पायाभूत प्रकल्पांवर जास्त जोर होता. पायाभूत प्रकल्पांवर सगळ्यात मोठं लक्ष.
पायाभूत इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर आहेत. पायाभूत सुविधा प्रकल्प जसं अटल सेतू आहे, समृद्धी मार्ग आहे, कोस्टल हायवे आहे, मेट्रो आहे, हे सगळे प्रकल्प आपले सुरू आहेत आणि पूर्ण मो महाराष्ट्रामध्ये आपण ॲक्सेस कंट्रोल ग्रीड करतोय. त्यामुळे पायाभूत सुविधांवर आपण खूप जास्तीचे लक्ष दिलेलं आहे आणि त्यामुळे त्याची चर्चा होईल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.